पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक सन 2026, खराडी वाघोली प्रभाग क्रमांक 4 ड चे सर्वसाधारणमध्ये प्रस्थापित पुरुष उमेदवारांच्या विरोधात एकमेव महिला उमेदवार म्हणून जिजाऊ सावित्री रमाईची लेक मोहिनी विलास रणदिवे या शिट्टी या चिन्हावर निवडणूक लढवित आहेत. प्रभागात होणाऱ्या अन्यायाविरोधात न्याय देण्यासाठी आणि आवाज उठवण्यासाठी पुरुष उमेदवारांच्या विरोधात एक महिला उमेदवार म्हणून उभे आहेत. ही ताकद आजच्या युगातील महिला भगिनींची आहे.
तरी प्रभाग क्रमांक 4 ड च्या उमेदवार मोहिनी विलास रणदिवे यांना शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा.
निवडणूक चिन्ह लक्षात ठेवा, शिट्टी, शिट्टी, शिट्टी.
संभाजी ब्रिगेड प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज दादा आखरे, प्रदेश महासचिव सौरभ दादा खेडेकर, संभाजी ब्रिगेड पुणे जिल्हाध्यक्ष Chandrashekhar ghadge, महानगराध्यक्ष अविनाश मोहिते यांच्या नेतृत्वात संभाजी ब्रिगेड पार्टीच्या अधिकृत उमेदवार मोहिनी विलास रणदिवे प्रभाग क्रमांक 4 ड सर्वसाधारणमधून संभाजी ब्रिगेड पार्टीच्या अधिकृत उमेदवार म्हणून नगरसेविका पदाची निवडणूक लढवित आहेत.
तरी मोहिनी विलास रणदिवे यांना शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड प्रचंड बहुमतांनी विजयी करा, विजयी करा.
आईची करणी तिला लेकराची माया, माय होईल हिरवी ध्यान हिरीतात गाया, धरती आभाळाची हाय मला भवानी छाया, आज माझ्या काळजाची धाय.